आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Live. मॅरेथॉनमध्ये पत्नी आणि मुलीसह पोलीस आयुक्त 10 किलोमीटर धावले, आरोग्यदायी जीवनशैलीचा दिला संदेश. सोलापूर शहरात रविवारी सकाळी आयोजित सोलापूर 10 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्नी आणि लहान मुलीसह सहभागी होऊन नागरिकांसमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवले. त्यांनी कुटुंबासह 10 किलोमीटर अंतर पूर्ण करून आरोग्य, कुटुंबातील एकता आणि फिटनेसचा सुंदर संदेश सोलापूरकरांना दिला. मॅरेथॉनमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांनी एम राजकुमार यांचा उत्साह आणि क्रीडाभाव पाहून कौतुकाची दाद दिली. पोलीस आयुक्तांनी धावतानाच नागरिकांना फिट रहा, निरोगी रहा असा संदेश दिला. त्यांच्या पत्नी आणि मुलीनेही उत्साहाने भाग घेत संपूर्ण वातावरण उत्साही बनवले. या उपक्रमाद्वारे पोलीस आयुक्तांनी दाखवून दिले की प्रशासनातील अधिकारी देखील समाजात आरोग्य आणि सकारात्मक जीवनशैलीबाबत आदर्श निर्माण करू शकतात. नागरिकांनी त्यांचे हे उदाहरण प्रेरणादायी असल्याचे सांगितले. Maharashtra News Live मुंबईसाठी महादेव राठोडसह कॅमेरामॅन गोपाल चव्हाण, सोलापूर.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.